shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवतीअमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज शिवलिंगावर ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे साक्षात शिव पार्वती आपल्याला दर्शन देतील. आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा, कठीणातील कठीण इच्छा ते स्वतः पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण आर्थिक समस्या आहेत, कष्ट आहेत, दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सोमवार हा भगवान शंकराला समर्पित आहे, परंतु शंकराची एकट्याची पूजा कधीही करत नाही. शिव आणि शक्ती या दोघांची एकत्रित पूजा केली जाते. सोमवती अमावास्येला शिव पार्वतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर तुळशीच्या पूजनाला सुद्धा सोमवती अमावास्याच्या दिवशी महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणजे हरी आणि हर या दोघांचीही कृपा आपल्याला जर हवी असेल तर सोमवती अमावास्येच्या दिवशी आपल्याला शिव पार्वतीबरोबर तुळशीची सुद्धा पूजाही करायची आहे. सोमवती अमावास्येच्या दिवशी आपल्याला महादेव आणि माता पार्वतीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. दूध, जल, बेल, फूल, अक्षदा वाहून पूजा करावी. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर जर आपण हा प्रभावी उपाय केला तर निश्चितच आपल्या सर्व मनोकामना साक्षात शिवपार्वती पूर्ण करणार आहेत. हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, कारण ही अमावास्या जी आहे ती संपूर्ण दिवसभर आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं, एक कळश घ्यायचा आहे. त्या कळशामध्ये आपल्याला पाणी हे घ्यायचं आहे. पाणी नेहमी लक्षात ठेवा, महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना नेहमी पाणी आपल्या घरातनंच घेऊन जायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जे आहे दही टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे दही नसेल तर गाईचं कच्चं दूध आपल्याला टाकायचं आहे. लक्षात ठेवा, कच्चं दूध टाकायचं आहे, गरम करून थंड केलेलं दूध आपल्याला टाकायचं नाही. एकतर तुम्ही दही टाका किंवा तुम्ही दूध टाका, ह्या दोघांपैकी कोणतीही एकच वस्तू आपल्याला तांब्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं त्या पाण्यामध्ये मधसुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला चंदन टाकायचं आहे, थोड्याशा पांढऱ्या फुलांच्या आपल्याला पाकळ्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर थोड्याशा आपल्याला अक्षदासुद्धा त्या तांब्यामध्ये टाकायच्या आहेत. तर अशा रीतीने आपल्याला हे जल तयार करायचं आहे आणि हे जल त्याचबरोबर महादेवांना पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत, महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे. जर तुमच्याकडे पांढरी मिठाई नसेल तर तुम्ही साखर घेऊन गेले तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला ह्या वस्तू घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही जाऊ शकतात. हे जल घेऊन गेल्यानंतर आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपला चेहरा जो आहे तो उत्तर दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला शिवलिंगाजवळ उभं राहायचं आहे. आणि शिवलिंगाजवळ उभं राहिल्यानंतर आपल्याला एक धारेने हे जे जल आहे ते महादेवांवर अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही पुरुष असतील तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्त्री असतील तर नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे. हे संपूर्ण जल अर्पण केल्यानंतर आपल्या मनातली इच्छासुद्धा आपल्याला महादेवांना बोलायची की कोणत्या उद्देशाने आपण हा उपाय जो आहे तो करत आहे. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे. घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतरही तुमच्या कोणत्या समस्या असतील किंवा मनोकामना असतील त्या आपल्याला महादेवांना बोलायच्या आहेत. कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की महादेव फक्त एक लोटा जल जरी तुम्ही त्यांच्या शिवलिंगावर अर्पण केलं तरीसुद्धा आपल्या प्रत्येक मनोकामना त्या पूर्ण करत असतात. आणि सोमवती अमावास्येच्या दिवशी साक्षात महादेव आणि माता पार्वती स्वतः तिथे ह्या भूतलावर असतात आणि प्रत्येक शिवलिंगामध्ये, ह्या पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये त्यांचा वास असतो. आणि ह्या दिवशी जर हे जल आपण शिवलिंगावर अर्पण केलं तर आपली प्रत्येक मनोकामना ते पूर्ण करत असतात. आता शिवलिंगावर जल अर्पण करून बाहेर आपण जेव्हा येतो तेव्हा आपल्याला बाहेर नंदी महाराज दिसतात. आपण महादेवांची पूजा केली आणि नंदी महाराजांची पूजा नाही केली तरीसुद्धा आपल्या कोणत्याही मनोकामना पूर्ण ह्या होत नाही. आपल्याला काय करायचं आहे, बाहेर आल्यावर नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करायची आहे आणि त्यांच्या डाव्या कानामध्ये पुन्हा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण महादेव हे निरंतर ध्यानस्थ असतात आणि त्यांच्यापर्यंत आपल्या प्रत्येक इच्छा, आकांक्षा, मनोकामना ते साक्षात नंदी महाराज पोचवत असतात. म्हणूनच आपल्याला आपली मनातली जी पण इच्छा आहे ती पुन्हा एकदा नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये बोलायची आहे. इच्छा बोलण्याच्या अगोदर नंदीच्या कानामध्ये आपल्याला हरी ओम बोलायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छाही बोलायची आहे. मी काल बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सोमवती अमावास्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्रीने आणि त्याचबरोबर जी विवाह इच्छुक मुलगी आहे तिने आवर्जून व्रत हे करायचे. हे व्रत केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर जर तुम्ही विवाह इच्छुक असतील तर तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार देखील मिळतो. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी जर केला तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.